नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सी तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रामध्ये एक वापरला जाणारा प्रकार. आता खूप वेळा वास्तुशास्त्र जेव्हा आपण म्हटलं की आम्ही व्हिजिटला जातो, म्हणजे वास्तु परीक्षण करायला जातो, त्यावेळी त्याच्यामध्ये आम्ही परीक्षण करतो, त्यानंतर परीक्षण केल्यानंतर त्या वास्तूची एनर्जी चेक करतो. ती एनर्जी म्हणजे नक्की कशी एनर्जी चेक करतो, तर काही वेगवेगळे उपाय असतात. त्यातला आपण वापरणारा एक उपाय म्हणजे हा आपला एलरॉड असतो, ज्याला जिओपॅथिक स्ट्रेस रॉड म्हणतात. या जिओपॅथिक स्ट्रेस रॉड किंवा एलरॉड, जे कॉपरचे एलरॉड असतात, तर याच्यानेही आपण एनर्जी चेक करतो. तर ती कशी चेक केली जाते, तर जेव्हा हे रॉड आहेत हे खूप हेवी असतात आणि हा एल शेप मध्ये आहे, तर याला आपण अगदी धरतो. हे जर तुम्ही बघाल तर हे सतत रॉड असे फिरले जातात, पण ज्यावेळी ह्याला आपण आदेश देतो की स्थिर हो, स्थिर हो, स्थिर हो, स्थिर हो, स्थिर हो, त्यावेळी तो ऑटोमॅटिक तुम्ही बघाल की तो समोर, अगदी समोर, मग तो किती वारा असो किंवा काही असो, जेव्हा आपण त्याला बोलतो स्थिर हो, त्यावेळी तो अगदी समोर येतो. याचाच अर्थ ज्यावेळी आपण घरामध्ये हे रॉड घेऊन फिरतो तेव्हा हे रॉड घेऊन जर आपण फिरत असताना हा बरोबर अशा पद्धतीने म्हणजे समोर स्थिर असेल तर ती एनर्जी आपली न्यूट्रल एनर्जी किंवा आपण नॉर्मल एनर्जी किंवा स्टेबल एनर्जी असं म्हणू शकतो. पण जर हीच एनर्जी हे दोन्ही रॉड, आता हे मी दाखवते तुम्हाला, जर हे अशा पद्धतीने बाहेर फेकले गेले तर ही पॉझिटिव्ह एनर्जी आपण बोलतो. म्हणजे त्या घरामध्ये किंवा त्या वास्तूमध्ये किंवा जिथे आपण जिथे फिरतो आहोत ती एनर्जी तिथे पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे असं मानलं जातं. त्याचप्रमाणे हे जर रॉड असे एकमेकांच्या क्रॉस गेले तर तिथे नेगेटिव्हिटी आहे असं समजलं जातं किंवा नेगेटिव्ह एनर्जी आहे असं समजलं जातं. आता तुम्ही म्हणाल हे तर तुम्ही करताय, असंच तुम्ही तिथेही करत असाल, तर असं नसतं. याच्या धरण्याचे टेक्निक असतं, म्हणजे ह्या रॉडला पकडण्याची टेक्निक असते. हे रॉड तुमच्याही हातात दिले जातात. जर आपण जेव्हा परीक्षण करायला जातो आणि एखादा व्यक्ती म्हणाले की आम्हालाही दाखवा, हे बघायचंय, तर ते दिलं जातं आणि तेव्हाच तुम्हाला ते कळतं की तुम्ही कितीही म्हटलं तरी ते स्वतःहून होत नाही. त्याला धरण्याची टेक्निक असते, म्हणजे ते किती अंतरावर धरायचे, या दोन रॉडमध्ये किती गॅप असायला पाहिजे, त्यानंतर कितीही वारा असला तरी तुमच्या सांगण्याने ते स्थिर होतंय का, त्या पद्धतीने ज्या घरामध्ये किंवा ज्या वास्तूमध्ये आपण जातो त्याची एनर्जी या रॉडद्वारेही आपण चेक करतो. तर त्यामुळे आपल्याला समजतं की कुठे आपली एनर्जी चांगली आहे, कुठे वाईट एनर्जी आहे. वाईट एनर्जी असल्यावर आपण काय काय करू शकतो या गोष्टी सर्व बघितल्या जातात आणि मग त्याच्यावर आपण उपचार किंवा रेमेडी जसं ज्याला बोलतो त्या आपण देतो किंवा करतो. या पद्धतीने तुम्हालाही तुमच्या वास्तूचे, मग ते घर असो, ऑफिस असो किंवा कारखाना असो किंवा ओपन प्लॉट असो, अशा जर वास्तूचं तुमच्याही परीक्षण करायचं असेल, जागेचं परीक्षण करायचं असेल, तुम्हालाही तुमच्या वास्तूची एनर्जी चेक करून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही मला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. हे फक्त वास्तू परीक्षणासाठीच नाही तर तुमच्या जागेमध्ये जेव्हा आपण गावच्या ठिकाणी घर बांधतो त्यावेळी विहीर किंवा बोरिंग जेव्हा आपल्याला पाडायचे असते त्यावेळीही आपण योग्य ठिकाण तिथे बघण्यासाठी, म्हणजे कुठे पाणी लागेल कुठे नाहीये हे सर्व बघण्यासाठी पण याचा उपयोग करतो. तर तुम्हालाही या संदर्भात आमची गरज लागली तर नक्कीच आम्हाला संपर्क करा.
मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.